अवैध वाळू उपसा विरोधात ठाकरे गट आक्रमक, पाच दिवसात कारवाई झाली नाही तर दिला उपोषणाचा इशारा. अवैध वाळू उपसा प्रकरणी ठेकेदाराने चालू वर्षाची सादर केलेली आर्थिक खोटी बिले कोषागारात पुन्हा सादर केली नाहीत तर जनतेच्या दरबारात उघडे पडणार असल्याचा इशारा ठाकरे गटाने दिलाय. मुठवली येथे शासनाने वाळू डेपो सुरू केला असून त्या ठिकाणी ठेकेदारमार्फत वाळू उपसा करण्यात येत आहे. मात्र हा वाळू उपसा शासनाने दिलेल्या क्षेत्रामध्ये न करता सी आर झेड कायद्याचे उल्लंघन करीत असल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय. महाड सावित्री नदीतील अवैध वाळू उपसा प्रकरणी ठाकरे गट आक्रमक होऊन प्रांताधिकारी कार्यालयावर धडक देत कारवाईचे निवेदन प्रांताधिकारी यांना दिले असून येत्या पाच दिवसात कारवाई नाही झाली तर उपोषणाचा इशारा ठाकरे गटाकडून देण्यात आलाय.
आपण सर्वजण पाहतोय की सावित्री नदीच्या पात्रामध्ये मुठवली असेल किंवा त्या परिसरामध्ये अवैधरित्या रेती उत्खनन त्या ठिकाणी सुरू आहे. याशिवाय गतवर्षी जो रेजगा किंवा गाळ काढायचा उपक्रम शासनाने हाती घेतला होता तो सर्वच्या सर्व रेजगा हा सी आर झेड क्षेत्रामध्ये त्यांनी साठवणूक त्याची करून ठेवलेली आहे आणि आता जवळपास दोन वर्ष झाली तो त्याच ठिकाणी आहे आणि त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं शासनाने धोरण या ठिकाणी स्वीकारलेलं दिसत नाही. आज आपण जर बारकाईने बघितलं तर पावसाळा जवळ येतोय, येत्या काळामध्ये जर तो रे-, रेजगा त्या पूरप्रवण क्षेत्रातनं काढला नाही तर त्या निमित्ताने अजून एकदा दोन हजार एकवीस ची पुनरावृत्ती होईल का काय अशा पद्धतीची शंका त्या निमित्ताने आहे. गेले दोन वर्षे एल निनोचा प्रभाव असल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होतं. या वर्षी हवामान खात्याच्या अंदाजाने सरासरीपेक्षा अधिकचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे शासनाने या सर्व गोष्टींची लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे आणि सी आर झेडचं उत्खनन, सी आर झेडच्या क्षेत्रामध्ये उत्खनन केलेला जो काही साठा केलेला आहे या साठा करणाऱ्या लोकांवरती कारवाई केली पाहिजे, तो साठा तिथनं उचलला पाहिजे आणि जर पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्यांनी तो साठा तिथनं उचलला नाही तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. अशा स्वरूपाची आम्ही मागणी करण्यासाठी म्हणून प्रांताधिकारी साहेबांना भेटायला आलेलो आहोत. आज आपण जर महाडच्या परिसरातली परिस्थिती पाहिली तर सर्वच कार्यालयांमध्ये, मग ते सार्वजनिक बांधकाम असेल किंवा जीवन प्राधिकरण असेल, भ्रष्टाचार शिगेला पोहोचलेला आहे. या सर्व भ्रष्टाचाराच्या विरुद्ध Shivasena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या पुढच्या काळामध्ये आक्रमक राहील. जी जी काही खोटी बिलं या एकतीस मार्चच्या अनुषंगाने काढलेली आहेत ती तात्काळ परत कोषागारामध्ये जमा करा, नाहीतर सगळ्या बिलांसह जनतेच्या दरबारामध्ये तुम्हाला उघडं करू, एवढंच या निमित्ताने सांगतो.